जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माजी मंत्री आणि शिवसेना नेते तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याचा निनावी फोन कॉल पोलीस नियंत्रण कक्षाला आल्यानं शहरात एकच खळबळ उडाली. आता या प्रकरणात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज घरी कोणालाही न कळवता परदेशात जाण्यास निघाला. त्यासाठी त्यानं पुण्याहून फ्लाईट घेतलं, अशी माहिती पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी तानाजी सावंत तेथेच उपस्थित होते. कोणालाही काही न कळवता घरातून निघून जाण्याची पद्धत आमच्या घरात नाही, असं तानाजी सावंत यांनी यावेळी म्हणाले म्हणाले ऋषिराज सावंत घरात कोणालाही न सांगता निघून गेला. त्यानंतर बरेच तास उलटूनही त्याच्याशी संपर्क होऊ शकला नाही. त्याचवेळी पोलीस नियंत्रण कक्षाला एक निनावी फोन आला. तानाजी सावंत यांच्या मुलाचं विमानतळ परिसरातून अपहरण झाल्याची माहिती फोन करणाऱ्या व्यक्तीनं दिली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. ऋषिराज सावंत कुटुंबातील कोणालाही न सांगताच घरातून निघून गेला. त्यानं फ्लाईट घेतलं. त्याला परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या प्रकरणात सिंहगड पोलीस ठाण्यात अपहरणाचा एफ आय आर दाखल आहे. गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे. ऋषिराजला सुखरूप परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी फ्लाईट ट्रॅक करण्यात आलं आहे, अशी माहिती शर्मांनी दिली आहे. ऋषिराज कोणालाही काही न सांगता विमानतळावर गेला. त्याच्यासोबत त्याचे दोन मित्र आहेत. ते तिघे दुसऱ्याच गाडीनं विमानतळावर पोहोचले, अशी माहिती तानाजी सावंत यांनी दिली. कारच्या चालकानं दिलेल्या माहितीमुळे ऋषिराज विमानतळावर गेल्याचं मला समजलं. त्याच्यासोबत त्याचे मित्रच आहेत, त्यामुळं हा अपहरणाचा प्रकार नाही, असं सावंतांनी सांगितलंय.
नंतर आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे की काय पर्पज होता, कशासाठी चालले होते, घरी का सांगितलं नाही, हे सर्व जे प्रश्न आहे ते सर्व आता विचारपूस केल्यानंतर मिळणार आहे. आता जे सावंत साहेबांचे कुटुंबियांचे जे हे होता की मुलगा कुठे आहे, कसा गेले, ते आता मुलगा सुखरूप आलेला आहे. त्यांच्यासोबत जे त्यांचे दोन मित्र होते तेही परत आलेले आहे.